2024चे फक्त 6च महिने राहिलेत. जो स्मार्टली यूज करेल तो डिसेंबर एंडिंगला अचिव्हमेंटची फील घेऊन जाईल. डोक्यातून काढून टाका की 2024चे 6 महिने निघून गेले. कारण जर तुम्ही ठरवलं तर एका वर्षाची भरपाई एका महिन्यात करू शकता, एका महिन्याची एका आठवड्यात आणि एका आठवड्याची भरपाई एका दिवसात करू शकता. 5 रूल सांगणार आहे, एक पण गोष्ट तुम्ही कुठे ऐकली नसेल. पण त्याआधी मला तुम्हाला पुढच्या 6 महिन्यांसाठी गायब करायचं आहे. म्हणजे तुम्ही एकांत आयसोलेशनमध्ये जा. गायब झाल्यानंतर तुम्हाला नक्की काय करायचंय ते सांगणार. 6 महिन्यांसाठी गायब व्हा, पूर्ण फोकस गोलवर ठेवा, पूर्ण बदलून जा. पब्लिकमध्ये रिवॉर्ड घेण्यासाठी प्रायव्हेटमध्ये मेहनत करावीच लागते. Rule नंबर 1, जोशने काही नाही होत. एक वेळ अशी येते जोश कमी होतं, मोटिवेशन कमी होतं आणि परत जैसे थे. सगळ्यांमध्ये जोश असतोच, सगळेच ओव्हर मोटिवेट होतात. तुम्ही एकटेच असे नाही आहात. करायचं काय आहे नीट ऐका. तुमच्या बॉडीला स्ट्रॉंग बनवा, टेस्टोस्टेरॉन वाढवा. तुमच्यापैकी किती जण बॉडीला मेंटेन ठेवतात? जिम म्हणजे बॉडी बनवणं नसतं. तुमची टेस्टोस्टेरॉन लेवल जर हाय असेल तर तुम्ही पॉवरफुल फील करता. एक काम तुम्ही लो एनर्जीमध्ये करा आणि तेच काम एक्सरसाइज नंतर करा. तुम्ही कॉन्फिडन्स फील कराल ते काम करताना. तुमची बॉडी लँग्वेज, आवाज, बोलण्याची पद्धत बदलून जाईल. म्हणून फक्त जोशने काही नाही होत. टेस्टोस्टेरॉन लेवल वाढवा, तुम्ही फिजिकली आणि मेंटली एनर्जेटिक फील करा. Rule नंबर 2, लवकर भांडण करू नका किंवा करूच नका. लोकांसोबत उद्धटपणे बोलू नका, आर्ग्युमेंटला अवॉइड करा, भांडण पण करू नका. कोणालाच लगेच मित्र बनू नका आणि कोणालाच शत्रूही बनू नका. प्रत्येकाला तुमच्या आयुष्यात येऊ देऊ नका. शत्रूंना हूल द्या, त्यांना चाहूल लागू देऊ नका. चलाकीने बोला, लोकांना तुमच्या बोलण्यात गुंडाळायला शिका आणि मनातल्या मनात आनंद घ्या. त्यांना येड्यात काढताना बोला. बदला नका घेऊ, कमीत कमी बोला. जरी तुमच्याकडे खूप महत्त्वाचं असेल काही बोलायला तरी बोलणं टाळा, शांत राहा. व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्रामचे नोटिफिकेशन ऑफ करून म्यूट करा. महत्त्वाच्या लोकांना दुसऱ्या ॲपवर बोलवा. सगळ्या टाईम वेस्ट करणाऱ्या ॲपना अनइन्स्टॉल करा. कारण लक्षात असेल, मी तुम्हाला म्हणालो होतो या रूल्सला फॉलो करण्यासाठी तुम्हाला गायब व्हायला लागेल. Rule नंबर 3, लोक काय म्हणतात हे तुम्ही काय ऐकताय? इग्नोर करा, त्यांना उगाच इज्जत देऊ नका. तुमचं मन काय म्हणतंय ते ऐका. जगातले सगळ्यात जास्त स्वप्ने याच गोष्टीने तोडलेत की लोक काय म्हणतील. आपण जेवढा विचार लोक काय म्हणतील याचा करतो तेवढाच विचार आपल्या स्वप्नांचा केला असता तर आज आपण यशस्वी पण झालो असतो. लोक काय म्हणतात याच्यापेक्षा तुमचं मन काय म्हणतंय ते ऐका, सक्सेसफुल व्हाल. Rule number 4, don't share your personal life. Personal life फक्त पेरेंट्स, पार्टनर आणि देवाशी शेअर करा. बाकी दुसऱ्या कोणाला सांगून काहीच फरक पडणार नाही. रडू येतंय तर देवाशी बोला, हिंमत मागा. माझं प्रॉमिस आहे, जर तुम्ही देवाला हिंमत मागितलं आणि जर तुम्हाला मोटिवेशन नाही भेटत तर कमेंटमध्ये येऊन बिंदास सांगा. स्वतःच्या फिलिंग खिशात ठेवा, समोरच्याला बोलायला भाग पडू द्या. लोकांना पूर्णपणे तुमच्यावर डिपेंड करून घ्या, तुमच्याशिवाय त्यांची कामे होऊच शकत नाही असं. Rule नंबर 5, तुमच्या टाईमला कंट्रोल करा. टाईम म्हणजे सगळं काही. टाईम म्हणजेच तुमचं जीवन. जीवनाचं दुसरं नाव वेळ असायला पाहिजे. सायन्स म्हणतंय टाईम आहे म्हणून ब्रह्मांड चालू आहे, टाईम चाललाय म्हणून हा व्हिडिओ चालू आहे. तुम्ही पुढे जात आहात, ग्रो होत आहात. वेळ आहे म्हणून सगळं वेळेत चालू आहे. वेळ नसेल तर जीवन पण नाही. 1 करोड खूप छोटी रक्कम आहे जर ती 50 वर्षात कमवली असेल.
महिन्याचे फक्त 16,000 असतात. वेळ बदला, 1 करोड एका वर्षात. जास्त वाटते? अजून वेळ बदला, 1 करोड एका महिन्यात. 1 करोडची किंमत वाढली. वेळेला कंट्रोल करा, तुमचं आयुष्य कंट्रोलमध्ये येईल. मी खूप आशा करतो की डिसेंबर एंडिंगपर्यंत तुम्ही एवढं काम करा की तुमचं पूर्ण वर्ष चांगलं जाईल. खूप मेहनत करा, ग्रो करा, यशस्वी व्हा.